नंदुरबार जिल्ह्यातील घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांचा तात्काळ व अचूक तपास होण्यासाठी राज्य शासनाकडून जिल्हा पोलीस दलासाठी नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज अशी फॉरेन्सिक व्हॅनचा समावेश करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस दलात या वाहनाच्या समावेशामुळे जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्ह्यांचे घटनास्थळी तात्काळ पोहोचून भौतिक, रासायनिक, जैविक तसेच डिजिटल पुरावे गोळा करण्यात येणार आहेत. त्यामुळे गुन्हेगारांवर कारवाईसाठी व न्यायप्रक्रियेसाठी आवश्यक भक्कम पुरावे मिळणे शक्य होणार आहे. या व्हॅनमुळे तपासी पथकाच्या कार्यक्षमतेत वाढ होणार असून जिल्ह्यातील नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास वृद्धिंगत होईल, असा विश्वास यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी व्यक्त केला. तसेच अजून दोन फॉरेन्सिक वाहनांचा लवकरच जिल्हा पोलीस दलात समावेश होणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण, वाचक सहा पोलीस निरीक्षक श्री जयेश खलाणे तसेच फॉरेन्सिक टीम व इतर अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी शेख फहीम मुहम्मद यांचा खास रिपोर्ट.